कोरोनाने आता पुन्हा झपाट्याने amravati त डोके वर काढले आहे. कोरोनावर मात करण्याचे चित्र यापूर्वी दिसत असताना आता मात्र सर्वत्र कोरोनाचा विस्फोट असल्याचे चित्र दिसून येत आहे. नागरिकांच्या बेजबाबदार वागणुकीमुळे मास्क न वापरल्याने कोरोना आकड्यात कमालीची वाढ झाली आहे. याचाच धसका आता प्रशासनाने घेतला आहे. काहीच दिवसापूर्वी सुरू करण्यात आलेल्या सर्व शाळा आता पुन्हा बंद करण्याचा निर्णय मनपा प्रशासनाने घेतला आहे. शुक्रवारी सायंकाळी शहरातील मनपा क्षेत्रातील सर्व शाळा येणाऱ्या 28 फेब्रुवारीपर्यंत बंद राहणार आहे असा आदेश काढला आहे. वर्ग 5वी ते 11वी पर्यंत शाळांचा या बंदमध्ये समावेश राहील.
आजपासून तर येणाऱ्या 28 तारखेपर्यंत शाळा बंद ठेवायचा निर्णय आम्ही घेतला. अपवाद फक्त 10वी आणि 12वीच्या बोर्डची परीक्षा असल्यामुळे तो निर्णय आम्ही नंतर घेऊ. त्यांचे क्लास घेत असताना सोशल डिस्टन्सचं पालन करून आपण 10वी आणि 12वीचा वर्ग सुरू ठेवावा असं निर्देश आम्ही काल दिले होते. त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी आजपासून झाली. दुसरा निर्णय आम्ही असा घेतला होता की जे नागरिक मास्क वापरणार नाही त्यांना फाईन करायचं, त्याची मोहीम कालपासून मोठ्या पद्धतीने आम्ही राबवायला सुरू केली. यामध्ये आम्हाला महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाचं सहकार्य मिळत आहे आणि ही मोहीम आम्ही येणाऱ्या काळामध्ये अजून मोठ्या लेवलवर सुरू करणार आहे. माझी विनंती आहे की त्यांनी या काळामध्ये सुद्धा आपलं घरी राहावं, जेणेकरून कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव टळेल.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.